नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं उखाणा डॉट मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे माहेरच्या माणसांचा मोठा उखाणा. या उखाण्यामध्ये आपल्या माहेरच्या माणसांचा अतिशय सुंदर उल्लेख आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया माहेरच्या माणसांचा मोठा उखाणा. लेक मी टिंबटिंबांची झाली टिंबटिंबांची सून, ना जोडली आहे माहेराशी कशी जाईल तुटून. टिंबटिंब आणि टिंबटिंब आई वडील मला लाभले, मागच्या जन्मीचे पुण्य असे फळाला आले. भाऊराया माझा टिंबटिंब खंबीर आणि रुबाबदार, पाठीराखा माझा माझ्या माहेराचा आधार. टिंबटिंब माझी बहिणाबाई भांडेल आता कुणाशी, लहानपणीच्या आठवणी साठवून ठेवल्या उराशी. आजी आजोबांची शिकवण सदा राहील ध्यानात, टिंबटिंब आणि टिंबटिंबांची नशीबवान मिनात. टिंबटिंब काकाने दिली मायेची शिदोरी, टिंबटिंब काकूचे सांगणे सुखात राहा पोरी. मागे टाकून आले माहेर माझं सारं, सासरच्यांना सांगते सांभाळून घ्या बरं. टिंबटिंब रावांसोबत करेन संसार मी सुखाचा, नेहमी असू द्या पाठीशी आशीर्वाद तुम्हा सर्वांचा. तर मंडळी, हा होता माहेरच्या माणसांचा मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छान उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत रहा, आनंदी रहा आणि उखाणे ऐकायला तयार रहा. धन्यवाद.